हे बघा मस्तपैकी वड्या उकडून निघलेल्या आहेत. थोड्याशा गार झाल्या नाहीत अजून, उकाडल्यात चांगल्या. आता कापून घेऊ आपण. हे बघा मस्तपैकी कापून घेतल्यात. आता आपल्याला तळून घ्यायच्यात. काय करायचे, तळायच्यात का परतायच्यात?
तळते की ठेवली.
तळून घ्यायच्यात. चला या जेवण करायला. हे बघा आमरस पण झालेला आहे. गवारीची शेंग आहे, गावरान गवारीची शेंग आहे. हे बघा सुकी केली, गावरान गवारीची शेंग केली. वड्या चालल्यात तळायच्या ताज्या ताज्या. आज कुरवड्या काय तळल्या नाहीत, म्हणलं या दोन भाज्या आहेत राहू दे, नको तळू कुरवडी. आळूची वडी पण आहे आणि गवारीची शेंग पण आहे, छान लागते. तर वड्या चालल्यात तळायच्या. ताटं केलेत मी दोघींना, आम्ही दोघीच आहे आता घरात, बाकीचे गेलेत सगळी बाहेर. म्हणलं घे जेवून, तुला परत उशीर होतोय. आम्ही जे हेच टायमिंग आहे आमचं जेवायचं. चला तर मग वड्या अजून वाट बघतात ताटात पडायच्या. येते त्या गरमागरम. हे बघा गरमागरम वडी आली तळून. आता या खायला कुणा कुणाला आवडतात त्यांनी. गावरान पाण्याच्या पानाच्या वड्या आहेत, गावाकडून आलेली पानं आहेत. चला तर मग या जेवण करायला.
खालच्या नाही पोळी पडत तुमच्या.
हे बघा वडी, गवारीची शेंग, आमरस, चपाती. आज कुरवडी बिरवडी काय तळली नाही, नको म्हणलं तळायला. दोन दोन भाज्या आहेत. चला तर मग या जेवण करायला. हे बघा सुनबाई पण जेवायला लागल्यात, तिला उशीर होतोय जायला.
या जेवण करा.
हा हे बघा जेवण करायला बोलवते. चला या जेवण करायला. मस्त पैकी वड्या बिड्याचा बेत आहे. गवारी शेंग पण हिरव्या मिरचीच आहे, मस्त केली गावरान आहे गावार. या जेवण करायला.